ठाणे आणि शहापूर जिल्ह्याची आढावा बैठक काल मंत्रालयात पार पडली. या आढावा बैठकीदरम्यान पाणीपुरवठा संबंधित काही योजना, त्या योजनांची पाहणी, अपूर्ण योजनांवर आवश्यक ती कारवाई करणे, त्याचसोबत बंद असलेले कामे अशा विविध अडचणींवर चर्चा करण्यात आली. या अडचणी जाणून घेण्यासाठी काल पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी पाहणी दौऱ्याचे आयोजन केले होते. या दौऱ्यात स्थानिक आमदार तसेच लोकप्रतिनिधीही उपस्थित होते. हर घर जल हर घर नल हा आपल्या देशाचा एक ड्रीम प्रोजेक्ट आहे. तो तो पूर्णत्वास आणण्यासाठी हा दौरा आयोजित केला असून हे सर्व विषय मार्गी लावण्यासाठी माहिती घेण्याचा आमचा प्रयत्न असल्याचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी सांगितले. ठाणे जिल्ह्याला स्वतंत्र धरण मिळावे यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पाठपुरावा करीत आहे. धरणाचे काम लवकरात लवकर पूर्ण होईल यासाठी आमचे प्रयत्न सुरू असल्याचेही यावेळी मंत्री गुलाबराव पाटील यांनी सांगितले.
काल ठाणे आणि शहापूर जिल्ह्याचा या ठिकाणी आढावा बैठक घेण्यात आली आणि त्याच्यामध्ये आमचं हे ठरवण्यात आलं की ज्या ठिकाणी योजना सुरू आहे त्या योजनांची पाहणी करणे, जिथे योजना स्लो आहे त्या फास्ट करणे, ज्या बंद आहे त्या का बंद आहे तपासणी करणे, याच्याकरता हा दौरा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. त्याच्याकरता आमदार असतील, तिथले स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, यांना सगळ्यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. अधिकारी आमच्याबरोबर आहे आणि मला तरी असं वाटतं की जो सगळ्यात ड्रीम प्रोजेक्ट आहे, जो सगळ्यात महत्त्वाचा प्रोजेक्ट या देशाचा आहे की हर घर जल हर घर नल, तर तो पूर्णत्वास येण्याकरताचा हा दौरा असल्यामुळे मला तरी असं वाटतं की याच्यामध्ये बरीच माहिती आम्हाला मिळणार आहे.
सर, आतापर्यंत ठाणे जिल्ह्यात स्वतःचं धरण नाही आहे, त्याबाबत अनेक वर्षांपासून पाठपुरावा सुरू आहे.
हे बघा, आदरणीय शिंदे साहेब आता त्या करता मागे लागलेले आहेत आणि मला तरी असं वाटतं की लवकरात लवकर ते पूर्ण होईल.